kopargaon तालुक्यातील चासनळी गावात 22 ऑगस्टला सकाळच्या सुमारास धक्कादायक घटना समोर आली आहे. दिलीप मिजगुळे यांनी कौटुंबिक वादातून अंगणवाडी सेविका असलेल्या पत्नी स्वाती मिजगुळे यांना मारहाण करून तिची हत्या केली आणि त्यानंतर स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचा खळबळजनक प्रकार समोर आलाय. सकाळपासूनच घराचा दरवाजा बंद असल्यानं शेजाऱ्यांनी खिडकीतून डोकावून पाहिलं, त्यावेळी हा प्रकार समोर आला. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस तसेच शिर्डी उपविभागीय अधिकारी अमोल भारती यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान दिलीप गळफास घेतलेल्या अवस्थेत तर स्वाती मृतावस्थेत राहत्या घरात आढळून आल्या. घरातील भिंतीवर दिलीप यांनी काही लिहून ठेवलेलं आढळून आलं असून नेमकं काय लिहिलं आहे हे तपासानंतर स्पष्ट होईल अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.
हे kopargaon तालुक्यातील चासनळी नावाचं गाव आहे. सदर गावामधील दिलीप शंकर मुजगुले आणि स्वाती शंकर मुजगुले हे पती पत्नी आहेत. ते इथं राहत होते दोघेच. त्यांना एक मुलगी आहे, ती पुणतांबा हे गाव आहे तिकडे दिलेली आहे. ते दोघंच इथं राहत होते. यामध्ये सकाळी 6 वाजल्याच्या नंतर आज रोजी त्या दोघांमध्ये भांडण झालेलं दिसून येत आहे आणि सदर जे दिलीप आहेत त्यांनी त्यांच्या पत्नीचा उशीचा वापर करून तसेच इतर मारहाण करून त्यांचा खून केलेला आहे आणि स्वतः जे आहेत त्यांनी गळफास लावून घेतलेला आहे असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे.
काय सर, काही सुसाईड नोट वगैरे किंवा भिंतीवर काही लिहिलेलं?
आहे, त्यांनी लिहिलेलं आहे भिंतीवर. त्यांचे जी त्यांना काय जो त्रास झालेला आहे त्याबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे. त्याचा पंचनामा वगैरे सुरू आहे. झाल्यानंतर पुढील तपासात मी अधिकची माहिती आपल्याला देऊ शकेन.
त्या महिला काही अंगणवाडी सेविका वगैरे होत्या का?
हा, महिला अंगणवाडी सेविका होत्या आणि सदर जी व्यक्ती आहेत ते चहाचा व्यवसाय करायचे. घरूनच चहा बनवून ते ऑर्डरनुसार चहा पोच करण्याचं काम करायचे.
इतर काही कामगिरी आहे का सर या घटनेत?
आता थोडंसं अधिकची माहिती मी तुम्हाला पुढील तपास झाल्यानंतर पोस्ट.
स्वाती मिजगुळे या अंगणवाडी सेविका असल्यानं त्यांच्या मृत्यूनं महिला वर्गासह संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जाते. या दुर्दैवी घटनेमुळे चासनळी गावामध्ये एकच शोककळा पसरली आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.